टेक्नॉलॉजीच्या या युगात सायबर गुन्हेगार लोकांना फसवण्यासाठी वेगवेगळ्या ट्रिक्स वापरत आहेत आणि त्यातीलच एक नवीन ट्रिक समोर आली आहे, ती म्हणजे कॉल फॉरवर्डिंगचा स्कॅम. यात सायबर गुन्हेगार तुम्हाला मोबाईलवर येणारे कॉल्स थेट फॉरवर्ड करायला लावतात. यामुळे तुमच्या मोबाईलवर येणारे तुमचे बँकेचे व्यवहार, युपीआय पेमेंट्स, त्याचबरोबर मेसेज हे थेट त्यांच्या अकाउंटवर डायरेक्ट फॉरवर्ड होतात किंवा डायव्हर्ट होतात आणि मग काहीच मिनिटांमध्ये ते तुमचं संपूर्ण बँकेचं अकाउंट खाली करतात. आता हे सगळं टाळण्यासाठी काय करायचंय? सगळ्यात आधी तर अननोन नंबरवरच्या कॉलवर बोलताना खबरदारी घ्यायची. अनोळखी व्यक्तीने सांगितलेला U S S D code अजिबात डायल करायचा नाहीये. त्याचबरोबर स्टार हॅश दोन एक हॅश हा नंबर डायल करून तुमच्या मोबाईलवर कॉल फॉरवर्डिंग ऍक्टिव्हेट आहे की नाही हे चेक करायचंय. कॉल फॉरवर्डिंग फीचर डिसेबल करण्यासाठी डबल हॅश शून्य शून्य दोन हॅश हा कोड डायल करायचा आहे. कॉल फॉरवर्डिंग थांबवता येत नसेल तर बँकेशी थेट संपर्क करायचा आहे. शिवाय जर आधीच तुमची फसवणूक झाली असेल तर W W W dot cyber crime dot G O V dot in या वेबसाईटला भेट देऊन किंवा एक नऊ तीन शून्य या हेल्पलाईनवर कॉल करून तुम्ही अधिक माहिती सुद्धा मिळवू शकता. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन टेकी माहितीसाठी I love नगरच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.